बसा इथं सावलीला.
बाहेर कठाळा आलाय बाबा, काय तण राहिले अजून काढायचं. साडी बिडी जरा साडी घालून यायचं ना रानात, आली चांगली टाईट घालून.
तुम्हाला म्हणलं होतं आज बाहेर चला म्हणून, तशी चालली.
आणि रानातलं तण बिन कुणी काढायचं?
हा मग ते आता मग तुम्ही म्हणलात म्हणून मग राहू दिलं ना मग.
आपलं तण तेन काढायचे रानात. मग ही साडी बिडी जरा साधी घालून यायची. ही किती एवढी भारी साडी काय घालून आली, खराब व्हायला.
अहो मी काय म्हणते तुम्हाला बाहेर जायचं होतं म्हणा, तुम्ही मला
हो. बदलाय किती पाच मिनिटं लागते,
तुम्ही म्हणला तण काढायचं, मग चल मग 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 आले तशीच.
पाच मिनिटं झालं असतं बदलायचं. हम्म? ऊन पडलेलं, पाणी कुठं वर ठेवले का पलीकडे?
हम्म. पाणी पलीकडे ठेवलंय.
पाणी लागले प्यावाला पण. ती मामा झालता सकाळी फोन,
काय म्हणले?
ते बरेच दिवस झाले माझ्या मागे लागलेत, मला म्हणते पोराला जागा बघा मेवण्याला.
हा हा हा
हम्म मग ते कुठं असलं तर बघा.
हम्म हम्म.
काय माझ्याबर जास्त स्पष्ट काय बोलले नाही तर, पण काय कशी तुला बोलले असते समजा, कसं काय तुझ्या काय डोक्यात आहे का, किंवा तुला बोलले असतील ना कशी पोरगी पाहिजे काय.
हा हा हम्म हम्म. काय पोरगी काय आपली अं, शिकली म्हणजे शिकलेली पाहिजे समजा, पण एवढी पण नाही शिकलेली पाहिजे नाही का, म्हणजे रानातलं काम आलं पाहिजे तिला सगळं चांगलं.
हम्म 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 रानात रानात काम करावं लागेल का तिला, असं आहे का?
हा मग हा, असं आहे का? म्हणजे रान आहे की घरी एवढं मोठं, मग स्वयंपाक पाणी आलं पाहिजे, चांगलं सांभाळलं पाहिजे.
हम्म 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 हम्म
हम्म रानातलं पण काम केलं पाहिजे की नाही, बस बाकी काहीच नाही.
हम्म एखादं बघू आपण साठवलोट, म्हणजे दुसऱ्याकडे एखादं पोरगण पोरगी जर असेल तर मग ह्या दोघांचं त्या दोघांबरोबर असं काही झालं तसं बघू आपण.
हम्म
मग काय ह्याला बी पोरगी भेटायला लय लय दिवस झालं आहे का नाही.
हा हम्म.
आणि मग तुझ्या बहिणीला कसा पाहिजे पोरगा काय?
पोरगं होय, तिला काय ती चांगली शिकलेली, ती बारावी झालेली तिची, तिला काय
हम्म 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 बारावी जरी मी चांगली शिकली आता, बारावी सगळ्याच पोरी होत्यात आजकाल.
हा होते पण कसं पण शिकलेली ना ती पोरगी, असं नाही की दाद्या कसं एवढा नाही शिकलेला नाही का, मग ते म्हणते ती कशी शिकलेली, मग तिला नवरा चांगला पाहिजे, नोकरीवाला पाहिजे, शेतबीत असलं पाहिजे तिकडं.
हम्म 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 हम्म
आणि काय म्हणजे आता ते आम्हाला माहिती ना तिचा स्वभाव कसा आहे नाही का, सांभाळेन ती चांगलं.
हम्म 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 आणि तिला शेतकरी नाही का जमायचा शेतकरी पोरग?
परत शेतकरी जमतंय ना, काय होतंय, पण तेच की ती कसं काम काम नसलं पाहिजे तिला एवढं.
शेतकरी नाही का एखादा चालायचा?
नाही शेतकरी नको,
नको का?
काम करावं लागेल तिला नाही का.
हम्म जमीन पाहिजे त्याला.
हम्म हा मग जमीन पाहिजे ना, जमीन नाही ना, काम म्हणजे घरचं करीन ना सगळं, आता घरचं करून पण शेतातलं करीन का?
ती जमिनीत काम करीन का तुझी बहीण? हम्म नाही करणार. मग आता करावं लागेल ना आता.
चांगलं पाहिजे नोकरी.
जशी तू भावाला पोरगी बघताना जसा विचार करते की बाबा तिने शेतात काम करायला पाहिजे, ती शिकलेली बी पाहिजे, शेतात काम करायला पाहिजे, तसं मग बहिणीला कसं की बाबा नोकरदार पोरगा पाहिजे.
हम्म हम्म
आता तुझा भाऊ दहावी शिकलाय तरी तू तिला त्याला त्याच्यासाठी शिकलेली पोरगी बघते.
हा हम्म
त्या पोरीने तुझे आईबाप बघितले पाहिजे, त्या पोरीने तू वावरात काम केलं पाहिजे, सगळं केलं पाहिजे.
हा
मग तुझ्या बहिणीला बघताना तुझ्या बहिणीला एखादा पोरगा बघताना मग तो नोकरीला पाहिजे, तो सरकारी नोकरीला पाहिजे, आहे का नाही?
हम्म हम्म हम्म
त्याला जमीन बी पाहिजे, तुझ्या बहिणी जमिनीत काम बी नाही केलं पाहिजे.
हा. नाही.
मग ही अशी तुला तफावत नाही का वाटत?
काय आहे?
हम्म? म्हणजे आपण काय अपेक्षा ठेवतो आणि आपण समजा आता तुमच्या घरात मुलगी आली, तुमच्या म्हणजे तुझ्या वडिलाच्या घरात म्हणजे तुझ्या भावाचं लग्न झाल्यावर तुमच्या घरात पोरगी आली की तुम्ही तिच्याकडून काय अपेक्षा ठेवतात?
हम्म.
आणि दुसऱ्यांच्या बाबतीत जर आता तुझ्या बहिणीवर ह्या जबाबदाऱ्या कुणाच्या घरात गेल्यानंतर येणार आहेत तर मग हे नकोय.
हम्म. हम्म. अहो मग जबाबदारच एवढं एवढं कुठं काय म्हणते मग, पण रानातलं कसं काम नाही करणार नाही का?
काय म्हणजे आजकाल काय झालंय, तुझं नाही म्हणजे आजकाल सगळ्याच लोकांची हीच गोष्ट झाली की बाबा पोरगा पाहिजे, नोकरीतला पाहिजे, शेतीतला नको, त्यांनी शेती केलीच नाही पाहिजे, पण त्याला शेती पाहिजे, त्याचा शहरात प्लॉट पाहिजे, नाही तर काहीतरी मग त्याची एखादी बिल्डिंग असली तरी ह्यांना अडचण नाही, त्याचा बँक बॅलन्स चांगला चांगला पाहिजे, सगळं पाहिजे.
हम्म.
आणि एकीकडं तसं पाहायला गेलं तर ह्यांचे पोरं काहीच करीत नाही तर. हा, ते तुला असं वाटत नाही की बाबा आपण आपल्या बहिणीच्या बाबतीत कशा अपेक्षा ठेवतो, भावा भावाच्या बाबतीत कशा ठेवतो? म्हणजे आजकाल सगळ्या समाजात हीच गोष्ट चालली. म्हणजे ही तुला तफावत नाही वाटत की बाबा आजकाल प्रत्येकाचाच विषय जर झाला तर सून कशी पाहिजे, सून पाहिजे मोलकरणीसारखी आणि त्यांची मुलगी मालकीन झाली पाहिजे, आहे का नाही?
हम्म.
त्यांची मुलगी गेली की कोणत्या घरात मालकीन व्हायला पाहिजे, त्यांच्या घरात येणारी मुलगी ही मोलकरीणच झाली पाहिजे, ही मोलकरी सारखे सारखे काम सारखे सारे काम केले पाहिजेत. हा, हे चुकीचं वाटत नाही तुला?
पण एवढं पण काम नसायला पाहिजे ना, मग चुकीचं वाटतं पण.
काम आता घरचे नॉर्मल काम करावंच लागणार आहेत ना. आता माझ्या माझ्या डोक्यात होत्या एक दोन जागा, पण हे असं सरकारी नोकरी सरकारी नोकरी म्हणून मी बी काय बोललोच नाही.
मग घर घर
मग मला ते सारखंच म्हणतात सरकारी नोकरी पाहिजे आणि परत राहणार काम करायला नाही पाहिजे. इकून तिकून आपण दिल्या त्या जागा त्यांना भेटून उद्या त्यांनी म्हणावं नोकरी पोरगीच नोकरी नाही, तिकून तिकून लग्न झालं तर मग कामच करावं लागतंय रानात ह्यात त्यात. आता ह्या सगळ्या गोष्टी करावंच लागते ना थोडंफार.
हम्म. मी बोलते तरी पप्पांना.
नाही बोलायला नाही म्हणजे आता हे जनरल सगळ्याच असं म्हणजे सगळ्यांचीच जी मानसिकता आहे सध्याची, सगळ्यांचीच मानसिकता अशी झाली.
हम्म.
त्यांची मानसिकता बदलणं काळाची गरज आहे.
हम्म.
हम्म ठीक आहे. आता एवढं सोन्यावानी लोकांकडे वावर सगळ्या सगळ्यांकडे नोकरी नोकरी नोकरी. आपण म्हणजे शेतकऱ्याला शेतीला सगळ्या गोष्टींना आपण असं एकदम कमी लिखितो आणि ह्याच्यामुळे आपला देश कसा आहे, कृषी प्रधान आहे आपला देश.
हम्म.
ज्यावेळेस आपल्या देशाची शेती सुधरल, जेव्हा आपला जेव्हा आपलं उत्पादन वाढेल त्यावेळेस आपला देश हा खऱ्या अर्थाने विकसित होईल.
हम्म.
आधुनिक तंत्रज्ञान या बाकीच्या गोष्टी तर आहेतच, या तर सुधरत जायलाच पाहिजे. पण शेती पण आपली अशी पाठीमागे नाही पडायला पाहिजे. सगळ्यांच्या शेती ह्या आधुनिक पद्धतीने कशा होतील हे करणं काळाची गरज आहे. चल मग ताण बी लागली, अशी वरचे ते पाणी पिऊ वरच्या पटीतलं जाऊन तेवढं काढलं पण तणाव.
चल.